नमस्कार मित्रांनो, हे आहे हायस्कूल. आज आपण पाहणार आहोत अमेरिकेत विद्यार्थी बटन प्रेस करून रस्ता कसा ओलांडतात. रस्ता ओलांडताना इथे क्रॉसवॉक पोलवर एक छोटे बटन असते आणि इथे झेब्रा क्रॉसिंगला क्रॉसवॉक असे म्हणतात. इथे पोलवर पहा, एक बटन आहे. ते बटन प्रेस केले की या सगळ्या लाईट्स ॲक्टिवेट होतात. चला पाहूया विद्यार्थी रोड कसा क्रॉस करतात. इथे पहा, हा विद्यार्थी रोड कसा क्रॉस करत आहे. त्याने त्या पोलवरचे बटन प्रेस केले आहे. सगळ्या लाईट्स ॲक्टिवेट झाल्या आहेत आणि तो शांतपणे रोड क्रॉस करू शकतो. तसेच इथे सुद्धा पहा, बाकीचे विद्यार्थी त्या साईडने येत आहेत. त्यांनी सुद्धा ते बटन प्रेस केले आहे आणि सगळ्या लाईट्स ॲक्टिवेट झालेल्या आहेत आणि विद्यार्थी शांतपणे त्या क्रॉसवॉकवरून रस्ता पार करत आहेत. मुलं रस्ता क्रॉस करत असताना दोन्ही साईडच्या गाड्या थांबलेल्या आहेत. इथे पहा, उजव्या साईडला आणि डाव्या साईडला दोन्ही साईडला गाड्या पूर्णपणे थांबलेल्या आहेत. जोपर्यंत विद्यार्थी रोड क्रॉस करत नाहीत तोपर्यंत गाड्या अशाच थांबून राहतात. ही पद्धत खूप सुरक्षित आणि शिस्तबद्ध मानली जाते. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.